नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, 2 दिवस काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण 2-3 दिवस झाले इतकं वादळ आहे आमच्या इकडं, बापरे विचारताच नाही. त्याच्यामुळे 2 दिवस झाले लाईट पण नव्हती. लाईट नव्हती तर मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळे मग व्हिडिओच नाही घेतली. त्याच्यात कामं पण होती जरा, त्यामुळे वेळ म्हणजे थोडासा वेळ काढला पण असता, पण लाईटच नव्हती, मोबाईलला चार्जिंग खूप कमी होती, मग तेवढी फक्त फोनसाठी ठेवली होती. तर आज म्हटला चला घ्यावा एक व्हिडिओ. तर आता मी बनवते चपात्या. चपात्या बनवता बनवता म्हटलं घ्यावा एखादा व्हिडिओ. पावसाचं तर पत्त्या नाही, पण वादळ बापरे. आता पावसाचे दिवस आलेत म्हणायला नाही का. तर चला तुम्हाला दाखवते पण मी किती वादळ आहे आमच्या इकडे नाही का. तर बघा, तुम्हाला हवेचा आवाज येतच असेल, येतोय की नाही माहीत नाही, खिडकी लावलेली आहे तेव्हा. तर चला खिडकी खोलून दाखवते. बघा झाडं कशी दिसतात. तर बघा इतकी हवा आहे तरी आज 2-3 दिवसापेक्षा आज थोडी कमी आहे असं वाटतंय आम्हाला.